मैं आपको दोस्ट जेमीर। आप देख रहे हैं शब्द की, शब्द की में आपका स्वागत है नमो माझ्या सर्व माय मायमावल्या भगिनी तसेच तरुण बांधव वयोवृद्ध सर्वांना नम्र विनंती आहे की दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी रावेर तालुक्यात निनिशाण संघटनेच्या वतीने महाबोधी बौद्धविहार बुद्ध गया मुक्ती आंदोलनाच्या संदर्भात मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे तरी मी सर्व समाजबांधवांना पुनच्छ नम्र विनंती करतो की आपले धर्मगुरू भिक्खू संघाने बौद्धगया येथे जी आंदोलनाची भूमिका घेऊन विहाराला मुक्त करायकरता जो संघर्ष करीत आहे तर आपण ही त्यांच्या आदेशाचं त्यांच्या निर्णयाचं पालन करून दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी रावेर तहसील कार्यालयावर नेहनिशाण संघटनेच्या वतीने मोर्चा काढणार आहोत तर मोर्चा चोरिया मार्केट येथून तहसील कार्यालयापर्यंत राहील त्याची वेळ राहील दुपारी अकरा वाजेला दिनांक आहे पंधरा मे दोन हजार पंचवीस था वार आहे गुरुवार तरी मी पुन्हा एक वेळेस सर्व समाज बांधवांना माझ्या भगिनींना विनंती करेल की सर्वांनी या आंदोलनात सहभागी होऊन आम्हाला सहकार्य करावे आणि आपल्या भिक्षू संघाने घेतलेला निर्णय त्यांचे आदेश याचं पालन करावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो जय शिवराय जय भीम जय जय निशांत जय कांशीराम